नमस्कार मंडळी, आता आपण समृद्धी महामार्गावरून प्रवास करणार आहोत. आता जर बघितलं आपण तर शहापूरपासून आपण समृद्धी महामार्गाकडे निघालेलो आहोत आणि आम्हाला इगतपुरीला जायचं आहे. पद्धतीने हा समृद्धी महामार्ग आहे बघा. आता मी शहापूरपासून निघालो आणि समृद्धी महामार्ग जिथं आहे त्या ठिकाणी आता मी चाललेलो आहे. जिथून सुरुवात होते हे बघा, शहापूर, मुरबाड, नागपूर. चला, मी ती दिशा घेतलेली आहे, नागपूरची दिशा घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी मी आता प्रवास करत आहे. अर्थातच समृद्धी महामार्गावर प्रवास करताना विशेष करून गाडी जी आहे ती आपली जी गाडी आहे ती वेल कंडिशनमध्ये पाहिजे, चांगली पाहिजे. विशेष करून गाडीचे जे चाक आहेत, व्हील आहेत ते चांगल्या पद्धतीने पाहिजेत, जेणेकरून कुठलं अपघात होणार नाहीत. सर्वच जर बघितलं तर आपण खूप काळजीपूर्वक इथं गाडी आपण चालवणं गरजेचं आहे. इगतपुरी सत्तेचाळीस किलोमीटर दाखवत आहे, नाशिक नव्वद किलोमीटर आणि नागपूर सहाशे शहाण्णव किलोमीटर असा हा प्रवास आहे. साधारण आमचा जो प्रवास आहे तो पन्नास किलोमीटरचा होता आणि त्याला जुन्या महामार्गावरून जातो तेव्हा आपण साधारण एक ते दीड तास लागतो, परंतु ह्या मार्गावरून आपल्याला आता किती वेळ लागतो ते आपण जाणून घेऊयात आणि नक्कीच समृद्धी महामार्गाचा जो अनुभव आहे तोही आपल्याला मिळेल. पहिल्यांदाच मी या ठिकाणी ह्या मार्गावरून प्रवास करत आहे. आपण गाडीचा जो वेग आहे तो आपल्या गाडीच्या जी कंडिशन आहे त्यानुसारच अवलंब करा, जेणेकरून आपला प्रवास सुखकर होईल. विशेषतः आपल्या गाडीची चाकं असतील ती तपासा कशी आहेत, कुठल्या कंडिशनमध्ये आहेत. शक्यतो चांगल्या कंडिशनमध्ये असावीत. समृद्धी महामार्ग त्याला पहिलीच वेळ आहे आमची या महामार्गावरून प्रवास करण्याची. बघूयात कसा प्रवास होतोय, कसा अनुभव आहे आणि नक्कीच तुम्हाला तो अनुभव मी शेअर करीन. अर्थातच माझा पन्नास किलोमीटर अंतराचाच मी प्रवास करणार आहे. पहिला आपल्याला बोगदा लागलेला आहे सरलांबे, सरलांबे टनेल बोगदा. बघा या ठिकाणी आपला जो गाडीचा वेग आहे तो ऐंशीचाच लिमिट आहे, ऐंशी.
म्हणजे शहापूर ते इगतपुरी आपण प्रवास करतो आणि पहिला बोगदा जो आपल्याला लागला तो सरलांबे टनेल, सरलांबे बोगदा छोटाच होता. म्हणजे हा प्रवास करताना आपल्याला कसारा घाट तो लागायचा, तो लागणार नाहीये. बघा म्हणजे कशी प्रगती होत चाललेली आहे. पूर्वी कसारा घाट अरुंद होता, तुम्ही आम्ही सर्वांनी प्रवास केला असेल, परंतु नंतर मग तो वन वे झाला. त्याच्यानंतर मग अजून तो अधिक सोयीस्कर झाला, सुलभ झाला. तो आता अशा पद्धतीने समृद्धी महामार्ग, हेवी व्हेकल्स अर्थात जे ट्रक असतात, ट्रेलर असतात, ते पहिल्या लाईनला आहेत. आम्ही कुठेही गाडीचं लिमिट वाढवलेलं नाही, ऐंशीच ठेवलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, अति घाई संकटात नेई, म्हणून अति घाई करू नका. प्रवास करताना सगळ्या गोष्टीचा विचार करून, सर्व आर टी ओचे नियम पाळून ते सर्व आपण तशा पद्धतीने गाडी चालवावी, जेणेकरून अपघाताला कुठेतरी आळा बसेल, तुमचा आमचा प्रवास सुखाचा होईल. या दृष्टीने सर्वांनीच आपली जी गाडी, आपली जी व्हेकल आहे, जे नियंत्रण ठेवून आपल्याला नियंत्रण राहील अशा पद्धतीने गाडी चालवावी. साधारण जी पहिली लाईन आहे, पहिली लाईन डाव्या हातची, तिचा वेग ऐंशीचा आणि जी मध्यभागी आहे तिचा वेग शंभरचा आणि उजव्या साईडची जी पहिली लाईन आहे तिचा वेग एकशे वीस किलोच्या गाडीची जशी कंडिशन असेल त्या पद्धतीने. परंतु अशा पद्धतीने नियमात जर आपण आपली व्हेकल, आपली गाडी चालवली तर कुठेतरी अपघाताला नियंत्रण बसेल, आळा बसेल, कुठेतरी अपघाताचं प्रमाण कमी होईल. बघा अशा पद्धतीने. Welcome follow safety guidelines. बघा दोन लेनला ऐंशी ऐंशी आणि तिकडे शंभर असा लिमिट दिलेला आहे. म्हणजे टनेलमधून प्रवास करताना तुम्हाला, तुम्ही जर डाव्या हातच्या लेनमध्ये असाल तर ऐंशीचा स्पीड पाहिजे, मिडलला ऐंशीचा स्पीड पाहिजे आणि त्या साईडला उजव्या साईडच्या लेनला शंभरचा स्पीड पाहिजे. बघा असं हे बोगद्यामध्ये असे नियम आपल्याला घालून दिलेले आहेत आणि आपण नियमाचं तंतोतंत जर पालन केलं तर आपला प्रवास सुखाचा आणि सुरक्षित होईल. तुम्ही बोगद्यामध्ये असाल तर तुमचा गाडीचा वेग हा लेफ्ट हँडपासून म्हणजे डाव्या हातापासून जी लेंथ असते ऐंशी पहिली लाईन, मिडल लाईन ऐंशी, तिकडची उजव्या हाताची जी लाईन आहे ती शंभर. हा बोगद्यामध्ये वेग वेग आहे, वेग असा असावा. आणि बाहेर आल्यानंतर पहिली लाईन ऐंशी, मिडल लाईन शंभर, तिकडून उजव्या हाताहून पहिली लाईन आहे एकशे वीस, असा आपल्या गाडीचा स्पीड असणं गरजेचं आहे. आता आमच्यासारख्यांनी जो प्रवास केलेला आहे, वारंवार आम्ही मुंबई टू पुणा एक्सप्रेसवेने प्रवास केलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला ह्या प्रवासात काही नाविन्यपूर्ण असं काही आहे असं काहीही जाणवत नाही. असा काही हा वेगळा प्रवास जाणवतो असं काही वाटत नाही. परंतु नागपूरसारख्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल, कुठे लांब प्रवासाला जायचं जायचं असेल तर नक्कीच समृद्धी महामार्गाचा जो प्रवास आहे तो कमी वेळेत आपण जे आपलं अंतर आहे ते गाठू शकतो. इथून शिर्डी एकशे तेवीस किलोमीटर, छत्रपती संभाजीनगर दोनशे वीस किलोमीटर आणि नागपूर सहाशे त्रेचाळीस किलोमीटर या अंतरावर आहे. आम्ही पहिल्या लेंथवर असल्यामुळे आमच्या गाडीचा वेग हा ऐंशीचा आहे. दुसरा बोगदा आहे, छोटासाच आहे, वशाळा बोगदा, छोटासाच आहे. बघा इकडचं निसर्ग सौंदर्य बघा किती छान दिसतंय बघा. आता आपण डोंगराच्या कुशीत जाणार आहोत. आता आपण बघा, आता हा मोठा टनेल असेल. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. आता हा टनेल इगतपुरी बोगदा. बोगद्याच्या आत वाहन पार्क करू नका, पार्किंग करणे हा दंडनीय गुन्हा आहे. तुम्ही सी सी टी व्ही देखरेखीखाली आहात असे बोर्ड या ठिकाणी लिहिलेले आहेत आणि त्याचं तंतोतंत तुम्ही आम्ही सर्वांनी पालन करूयात. दोन लेंथला ऐंशीचा वेग आहे, तिकडच्या वेगला शंभरचा. हा बोगद्यामध्ये हा मोठा बोगदा आहे. आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी छान पद्धतीने बोगदा तयार केलेला आहे.
आणि ह्या ठिकाणी मला नक्कीच इलॉन मस्क यांची आठवण आली. आपल्याला सर्वांना माहिती आहे की इलॉन मस्क जे साऊथ आफ्रिकेचे आहेत, यांचं जे स्वप्न होतं, त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की दोन हजार तेहतीस साली मंगळ ग्रहावर लोकवस्ती करायची असं त्यांचं स्वप्न आहे. आणि जमिनीच्या खाली भूगर्भात रस्ते बोगदे करून जो प्रवास कसा सुखाचा सुखकर होईल यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रसंगी मला इलॉन मस्क यांची आठवण झाली. त्यांनी अशक्य आहे ते शक्य करून ते दाखवत आहेत. आणि आता जे आपण जे चित्र बघत आहोत आधुनिक भारताचं, तर नक्कीच तुमच्या आमच्यासाठी एक अभिमानास्पद ही गोष्ट आहे. बघा, जुना महामार्गावर जो घाट होता तो कुठेही ठेवलेला नाहीये. गाडी आपली बोगद्यातून जात आहे. बघा, सुंदर नजारा, सुंदर दृश्य. फक्त गाडीचे जे नियम आहेत ते तुम्ही आम्ही सर्वांनी पाळा आणि नक्कीच आधुनिक भारताचं जे चित्र आपल्या समोर येत आहे त्याचा अनुभव घ्या आणि आपला देश कसा प्रगतशील होईल अजून त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करा. बघा, आता आपल्याला इगतपुरीला एक्झिट करायचं आहे. या ठिकाणी एक्झिट घेऊयात. साधारण आपण जो पन्नास किलोमीटरचं जे अंतर आहे शहापूर ते इगतपुरी, हे आपण जुन्या महामार्गावरून आपल्याला गाडीच्या वेगानुसार असतं, काही काहींची एक तास लागतो किंवा दीड तास लागतो. साधारण आपण दीड तास समजूया. आणि आत्ताचा जो माझ्या मी ज्या वेगाने आलो ऐंशीच्या, तर मला इथे पोचायला एक पंचेचाळीस मिनटं लागलेली आहेत. अर्थातच लवकर आलेलो आहे. एक्झिट झाल्यानंतर ह्या ठिकाणी जर बघाल तर टोल आहेत. जिथून तुम्ही प्रवास करता तिथे टोल आकारला जात नाही, जिथे तुम्ही शेवट करताय तिथे टोल आकारला जातो. इगतपुरीला एक्झिट केली का ह्या ठिकाणी टॉयलेटची, शौचालयाची सोय केलेली आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा प्रवासाचा आपला शेवट होतो त्या ठिकाणी पैसे आकारले जातात, आपला टोल घेतला जातो. चला, हा जो समृद्धी महामार्ग आहे, हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, हा आम्ही प्रवास केला आणि अनुभव खूप छान आला. धन्यवाद महाराष्ट्र सरकार.